नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनीष वैद्य या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण इयत्ता 12वी मराठी या विषयाची माहिती घेत असतो. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही सर्व पाठांच्या लिंक्स दिल्या आहेत. आपल्याला ज्या पाठाचा अभ्यास करायचा आहे त्या लिंकवर क्लिक करा आणि पाठ समजून घ्या. काही शंका असल्यास, काही विचारायचे असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या शंकांचे पूर्ण निरसन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आज आपण व्याकरण या विभागातील वाक्प्रचार आणि त्यांचा वाक्यात उपयोग हा घटक पाहणार आहोत. भाषेला सुंदर, चटपटीत, यथार्थ बनवण्यात वाक्प्रचार अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. वाक्प्रचार म्हणजे शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा वेगळ्या व विशिष्ट अर्थाने भाषेत रूढ झालेला शब्दसमूह होय, अशी आपल्याला त्याची व्याख्या करता येईल. उदाहरणार्थ, पाणी पाजणे या वाक्प्रचाराचा शब्दशः अर्थ घेतला तर एक व्यक्ती दुसऱ्या तहानलेल्या व्यक्तीस पाणी पिण्यासाठी मदत करीत आहे असे चित्र डोळ्यासमोर उभे राहील. मात्र पाणी पाजणे याचा शब्दशः अर्थ न घेता एखाद्या व्यक्तीस लढाईत इतके हतबल करणे की त्याला स्वतः स्वतःच्या हाताने पाणी पिण्याची शक्ती देखील उरू नये व त्याला आपल्यालाच पाणी पाजावे लागेल अशी कल्पना करून बघा. म्हणजे आपल्याला पाणी पाजणे म्हणजे पराजित करणे अथवा हरवणे असा अर्थ घेता येईल. यालाच वाक्प्रचार असे म्हणतात. आता आपण इयत्ता 12वीच्या सर्व गद्य, पद्य व कथा यातील वाक्प्रचार व त्यांचा वाक्यात उपयोग कसा केला जातो ते पाहूया. तसेच व्हिडिओच्या शेवटी परीक्षेत वाक्प्रचार हा घटक कसा सोडवायचा, तो सोडवताना कोणती काळजी घ्यायची, या घटकाला किती गुण आहेत व पूर्ण गुण कसे मिळवायचे हे देखील सांगणार आहोत. चला तर मग पाहूया वाक्प्रचार व त्यांचा वाक्यात उपयोग. हिम्मत बांधून उठणे, हिमतीने लढायला तयार होणे. भूकंपानंतर देखील नेपाळ येथील जनता हिम्मत बांधून उठली. मायेची वाकळ घालणे, खूप माया करणे. आई आपल्या लेकरांवर मायेची वाकळ घालते. चटणीवर तेल न सापडणे म्हणजे खूप गरिबी असणे. चटणीवर तेलही सापडत नाही अशी करोना काळातील गावातील लोकांची अवस्था झाली होती.
डोळ्यात सपन फुलणे म्हणजे भविष्याबाबत आशावादी असणे. शेतातील हिरवे पीक बघून अर्जुनाच्या डोळ्यात सपान फुलले. ऊर भरून येणे म्हणजे अभिमान वाटणे. सैन्यात गेलेल्या आपल्या मुलाचा विषय निघताच शामरावांचा ऊर अभिमानाने भरून आला. ठाण मांडून उभी राहणे, पाय रोवून उभे राहणे. इंग्रजी सत्तेविरुद्ध भारतीय जनता ठाण मांडून उभी राहिली तेव्हा स्वातंत्र्य मिळाले. मन तिळतिळ दुखणे म्हणजे अतिशय दुःख होणे. व्यसनाकडे झुकलेल्या तरुणांकडे पाहून मन तिळतिळ दुखते. पळ काढणे म्हणजे पळून जाणे. संकटांपासून पळ काढणारी माणसे कुणालाच आवडत नाहीत. जिव्हारी लागणे म्हणजे मन अत्यंत व्यथित होणे. श्रीलंकेविरुद्ध मिळालेला तो पराभव सचिनच्या अतिशय जिव्हारी लागला. पगडा असणे म्हणजे प्रभाव असणे. शांतनूच्या कवितेवर कुसुमाग्रजांच्या कवितांचा जबरदस्त पगडा आहे हे दिसून येते. छाया पडलेली असणे म्हणजे प्रभाव असणे. पुरुषोत्तमच्या व्यक्तिमत्वावर संदीपच्या व्यक्तिमत्वाची छाया पडलेली स्पष्ट जाणवते. निवारण करणे म्हणजे शंका किंवा अडचण आदी दूर करणे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरसन करतात तेव्हाच विद्यार्थी ज्ञानवंत होतो. चोरट्यासारखे होणे म्हणजे अपराधी वाटणे. निकाल घरी नेताना चोरट्यासारखे वाटू नये असे वाटत असेल तर अभ्यास करा. गळ घालणे म्हणजे खूप विनवणी अथवा विनंती करणे. राजाराम यांनी खूप गळ घातली तेव्हा कुठे संपतराव त्यांना मदत करण्यास तयार झाले. पाचारण करणे म्हणजे बोलावून घेणे. निलेशराव सोनवणे यांना मी आता अध्यक्षीय भाषणासाठी पाचारण करीत आहे. आवाज भरून येणे म्हणजे दुःख अथवा आनंदाने व्याकुळ होणे. आपल्या विद्यार्थ्याची प्रगती सांगताना एकनाथ खैरनार सर यांचा आवाज भरून आला. बाराच्या भावात जाणे म्हणजे खूप नुकसान होणे. 9:30ची लोकल चुकली तर सदानंदाची नोकरी बाराच्या भावात गेलीच म्हणून समजा. धावाधाव करणे म्हणजे खूप प्रयत्न करणे. अमोल ठाकूर यांनी खूप धावाधाव करून जखमी व्यक्तीचे प्राण वाचविले. वृद्धिंगत होणे म्हणजे वाढ होत जाणे. मेहनती व्यक्तीची संपत्ती वृद्धिंगतच होत जाते. भंडावून सोडणे म्हणजे अतिशय त्रास देणे. प्रश्न विचारून श्लोकने वडिलांना भंडावून सोडले.
हात देणे म्हणजे मदत करणे. गोपाळने मदतीचा हात दिला म्हणून सुजय आवश्यक ती कागदपत्रे जमा करू शकला. डोळे भरून येणे म्हणजे गलबलून येणे. गोरगरिबांचे दुःख पाहून संजय पाटील यांचे डोळे भरून आले. मन उलगडणे म्हणजे मनातील भावना व्यक्त करणे. तमखाने सर यांनी खोदून खोदून विचारले तेव्हा अनुपने त्यांच्यासमोर आपले मन उलगडून दाखविले. भान नसणे म्हणजे जाणीव नसणे. खऱ्या कलावंताला कलाकृती बनवताना कसलेच भान असत नाही असे म्हणतात. काळीज हंबरणे म्हणजे मन गलबलणे. आईचे काळीज तेव्हा हंबरते जेव्हा ती आपल्या मुलाला दुःखात पाहते. दाती तृण धरणे म्हणजे शरण येणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमासमोर शत्रू दाती तृण धरून शरण येत असत. चारी मुंड्या चीत होणे म्हणजे पुरता पराभव होणे. भारतीय सैन्याच्या पराक्रमासमोर शत्रू सैन्य चारी मुंड्या चीत होणार हे ठरलेलेच आहे. मागमूस नसणे म्हणजे ठाव ठिकाणा नसणे. जुलै महिना उलटून गेला तरी अद्यापही पावसाचा कोणताही मागमूस देखील दिसत नव्हता. नक्षा उतरणे म्हणजे घमेंड किंवा अभिमान उतरणे. इन्स्पेक्टर प्रशांत गोखले यांनी खोटे बोलणाऱ्या त्या गुंडाचा ताबडतोब नक्षा उतरवून ठेवला. थैमान घालणे म्हणजे प्रचंड गोंधळ घालणे. वादळाने महाराष्ट्रात घातलेले प्रचंड थैमान पाहून सगळे पार हादरून गेले. दात घशात घालणे म्हणजे पुरता पराभव करणे. सुदाम धात्रक साहेबांनी विरोधकांचे दात घशात घातले. हसे करणे म्हणजे हास्यास्पद करणे. आपल्या कृतीने संजयने स्वतःच स्वतःचे हसे करून घेतले. दातोट खाणे म्हणजे मनात मोठा राग असणे. दातोट खात संदीप म्हणाला, सर, तो तसाच आहे. शंख करणे म्हणजे आरडाओरडा करणे. इंजेक्शनचे नाव जरी काढले तरी निकिता नुसता शंख करते. खल करणे म्हणजे गुप्त चर्चा करणे. युद्धजन्य परिस्थितीत दोन्ही देश एकमेकांच्या विरुद्ध काय कारवाई करता येईल याचा खल करताना दिसतात. सिंहाचा बकरा होणे म्हणजे सर्व अवसान गळून पडणे. नवरा बाहेर कसाही वागत असला तरी बायकोसमोर मात्र सिंहाचा पार बकरा होतो.
डोळा लागणे म्हणजे झोप येणे. क्षणभर अनंतरावांचा डोळा लागला आणि मग त्यांना खडबडून जाग आली. मन समेवर येणे म्हणजे मन शांत होणे. आरती म्हणताना मन समेवर आल्याचा अतिशय छान अनुभव गीताला आला. साखर झोपेत असणे म्हणजे पहाटेच्या झोपेत असणे. पहाटे साखर झोपेत असताना पडणारी स्वप्ने देखील मोठी मनोहर असतात. वास्तपुस्त करणे म्हणजे चौकशी करणे. माणसे आपल्यापेक्षा मोठ्या माणसाच्या तब्येतीची वास्तपुस्त करतात तेव्हा त्यांना चांगले वाटते. पाय मोकळा होणे म्हणजे बंधनातून मुक्त असणे. संसारातून पाय मोकळा करून तो भक्तिमार्गाला लागला. गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे. काही माणसे गोड बोलून दुसऱ्याला विश्वासात घेतात आणि केसाने गळा कापतात. आठवणींना उजाळा देणे म्हणजे आठवणी पुन्हा पुन्हा सांगणे. महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व दिग्गज कवी एकत्र आले आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. अंगावर काटा येणे म्हणजे भीतीने अंगावर शहारा येणे. घरात शिरलेला तो भला मोठा साप बघून दिलीपरावांच्या अंगावर काटा आला. मायेची पाखर घालणे म्हणजे माया करणे. रस्त्यावर पडलेल्या त्या अनाथ कुत्र्याच्या पिल्लावर राजेंद्रने मायेची पाखर घातली. चेहरा उजळणे म्हणजे आनंद होणे. गुणपत्रिकेतील आपले गुण पाहताच प्रसादचा चेहराच उजळून गेला. आग ओकणे म्हणजे तीव्र मारा करणे. भारतीय तोफखाना शत्रूवर अक्षरशः आग ओकत होता. मनातील मळभ दूर होणे म्हणजे मनातील दुःख दूर होणे. आपला करोना रिपोर्ट चांगला आला हे ऐकूनच चैतालीच्या मनातील मळभ दूर झाले. जमीन आसमानचा फरक असणे म्हणजे खूप तफावत असणे. प्रशांत जाधव आणि सुमंगल चौधरी यांच्या फिटनेसमध्ये जमीन आसमानचा फरक दिसून येतो. पुटे निखळून पडणे म्हणजे भ्रामक कल्पना नाहीशा होणे. संत संगतीने मनावरील सत्वाची पुटे निखळून पडतात आणि परमात्म्याची खरी ओळख होते. आटापिटा करणे म्हणजे खूप प्रयत्न करणे. मनस्वीने खूप आटापिटा करून स्वयंसेवी संस्थेतून संचितला मदत मिळवून दिली. रंगून जाणे म्हणजे पूर्ण मिसळून जाणे. रंगपंचमीच्या सणाची मजा घेताना सार्थ गोखले मनापासून त्यात रंगून गेला होता.
यथासांग पार पडणे म्हणजे सर्व बाजू पूर्ण करून पार पाडणे. घरभरणीचा कार्यक्रम यथासांग पार पडल्यावर पंढरीनाथ अतिशय आनंदित झाले. मनाची कवाडे बंद करणे म्हणजे पूर्वग्रह दूषित वृत्ती बाळगणे. मनाची कवाडे बंद करून केलेली कोणतीही कृती सफल होत नाहीच. पदरात पडणे, एखादी गोष्ट न मागता मिळणे. अवकाळी पावसानंतर शेतकऱ्यांच्या पदरात काय पडेल ते सांगता येत नाही. पोटापाण्याला लागणे म्हणजे कामधंदा मिळणे. लवकरात लवकर पोटापाण्याला लागावे हीच रमेशची शाळेत असताना इच्छा असे. आनंदाला पारावार न उरणे म्हणजे खूप आनंद होणे. श्लोकला मिळालेले पारितोषिक पाहून अंजली आजीच्या आनंदाला पारावार उरला नाही. पर्वणी असणे, अत्यंत आनंददायी परिस्थिती असणे. दिवाळीच्या दिवसात सौ मधुराबाईंच्या हातचा फराळ खायला मिळणे मोठी पर्वणी वाटत असे. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण पाठ्यपुस्तकातील जवळजवळ सर्व वाक्प्रचार पाहिले, त्यांचा वाक्यात उपयोग कसा करायचा ते देखील पाहिले. परीक्षेत आपल्याला वाक्प्रचारांचा अर्थ स्वतःच्या शब्दात सांगायचा आहे, मात्र वाक्प्रचाराचा अर्थ बदलता कामा नये म्हणून अर्थ नीट समजून घ्या. मात्र त्याचा वाक्यात उपयोग करताना आपणास आपल्या आवडीचे वाक्य वापरता येईल. मी सांगितलेले वाक्यच वापरले पाहिजे असे काही नाही. फक्त वाक्यात वाक्प्रचाराचा योग्य उपयोग मात्र झाला पाहिजे. कृतीपत्रिकेत कृती 5अ मधील पाचव्या विभागासाठी वाक्प्रचार ही कृती विचारली जाते. या कृतीसाठी एकूण 2 गुण आहेत. आपल्याला प्रथम एक वाक्प्रचार दिला जाईल, त्याच्या अर्थासाठी 4 पर्याय दिले जातील. त्यातील योग्य पर्याय निवडून आपल्याला उत्तरपत्रिकेत लिहायचं आहे. या कृतीसाठी आपल्याला 1 गुण मिळणार आहे. यानंतर त्याच वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग आपल्याला करायचा आहे. येथे दुसरा वाक्प्रचार असणार नाही, ज्या वाक्प्रचाराचा अर्थ आपण पहिले लिहिला तोच असणार आहे. वाक्यात उपयोग करीत असताना वाक्प्रचाराचा योग्य तो अर्थ वाक्यातून समजला पाहिजे, वाक्प्रचार वापरला गेला पाहिजे. येथे आपल्याला पर्याय दिलेले नसतील हे तर आपल्याला लक्षात आलेच असेल. वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करण्यासाठी देखील आपल्याला 1 गुण मिळणार आहे. अशा प्रकारे एकूण 2 गुणांसाठी वाक्प्रचार व त्याचा वाक्यात उपयोग ही अत्यंत सोपी कृती आपल्याला सोडवायची आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला आशा आहे की आपल्याला हे 2 गुण हक्काचेच वाटणार.
आणि ते आपल्याला नक्कीच मिळतील. मराठीत एक म्हण आहे, थेंबे थेंबे तळे साचे. ह्या म्हणीप्रमाणेच एक एक गुण मिळवत आपण या 80 गुणांच्या परीक्षेत उत्तम यश मिळवाल हीच अपेक्षा. धन्यवाद.